मी करिअर विषयातील वैयक्तिक समुपदेशन करतो, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना दिशा द्यायची असते त्यांच्या क्षमतांप्रमाणे कोणतं करिअर निवडायची. तर याच्यामध्ये कधीकधी विद्यार्थी देखील त्यांची बौद्धिक चुणूक दाखवतात. असा बौद्धिक चुणूक पाहण्याचा योग मला नेहमी येतो. एकदा एका मुलीचं काउन्सिलिंग आम्ही करत होतो, तिला सायकॉलॉजी या क्षेत्रामध्ये करिअर करायचा असा निर्णय होत आला. आईसोबत होती तिची आणि येस, आता मानसशास्त्र विषयामध्ये आता करिअर करायचं, त्या दृष्टीने मग अकरावीला आर्ट्स घ्यायचं असं अगदी ठरलं. काउन्सिलिंग संपत आल्यानंतर मी त्या मुलीला म्हणालो, आता तू जेव्हा हे सगळं होशील, काउन्सिलिंग झाल्यानंतर तू पण काउन्सिलर होशील आणि तुझी फ्रीलान्स सर्व्हिस चालू करशील, तेव्हा तुझ्या ऑफिसच्या बाहेर, काउन्सिलिंग सेंटरच्या बाहेर एक बोर्ड लावून टाक की या ठिकाणी सासू आणि सुनांचे प्रश्न सोडवले जातील, असं मी गमतीने तिला म्हणालो. तर ती मुलगी पण पुण्यात राहणारी, तिने मला पटकन उत्तर दिलं, सर हा बोर्ड मी नाही लावणार. मी म्हणलं का बरं? कारण या विषयातल्या काउन्सिलिंग केसेस तुझ्याकडे येतील. ती म्हणली, सर पुण्यामध्ये ही समस्या कुठे आहे? मी म्हणलं कसं काय बरं? ती म्हणाली, सर म्हणजे बहुतांशी केसेसमध्ये पुण्यामध्ये सासू आणि सुना एकत्र राहतात कुठं? सून पुण्यात राहते, सासू तर गावालाच राहते, आणि मग एकत्र राहिल्यानंतर त्यांच्या भांडणं नाही आणि मग समस्या कुठे झाल्या? म्हणलं मग तू काय करशील? ती म्हणली, सर मी वेगळे ठरवले. काय? ती म्हणली, मी माझ्या काउन्सिलिंग सेंटरवरती लिहिणार, येथे नवरा आणि बायकोंमधील प्रश्न सोडवले जातील. त्या काउन्सिलिंग नंतर आम्ही हसलो, परंतु काही दिवसांनंतर म्हणजे अर्थात काही कालखंडानंतर जेव्हा त्या मुलीशी पुन्हा संपर्क झाला त्यावेळेस मी तिला विचारलं की तुझं कसं चाललंय काउन्सिलिंग सेंटर, कारण सायकोलॉजीचा स्कोप मला चेक करायचा होता. ती म्हणाली, सर डबा खायला वेळ मिळत नाही, एवढ्या केसेस माझ्याकडे येत आहेत. तिचा निर्णय सुद्धा बरोबर आला आणि तिची बौद्धिक चुणूक मला दिसली की समस्या कोणती आहे आणि त्याच्यावरती कसं काम करायचं आहे. गमतीचा भाग सोडून द्या, परंतु या पद्धतीने काउन्सिलिंग करत असताना विद्यार्थी त्यांची त्यांची दिशा घेत असतात.